आपण जर बघितलं तर ही मेन पेठ आहे. मेन पेठमध्ये राष्ट्रवादीचे हे सगळे युवक आहेत आणि ते युवक व्यापाऱ्यांशी चर्चा करत आहेत, घरोघरी जाऊन त्यांनी त्यांचे चिन्ह पोचवत आहेत, त्यांचा विचार पोचवत आहेत. आपल्याबरोबर आहेत अंगद शहा. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमची आता ही प्रचार यंत्रणा चालू आहे, काय लोकांपर्यंत पोहोचवायचं?
नमस्कार, मी अंगद शहा, अंकिताताई शहा यांचा मुलगा. आता सध्या भरत शेठ शहा उभे आहेत, माझे काका उभे आहेत नगराध्यक्षपदासाठी. मी लोकांना आवाहन करतो की त्यांनी भरघोस मतांनी त्यांना विजयी करा. पाठीमागच्या 5 वर्षात अंकिताताईंचा कार्य सांगायचं झालं तर त्यांनी प्रचंड कार्य केलेलं आहे. नगरपालिकेची ते प्रशस्त इमारत बांधलेली आहे, त्याच्यासमोर प्रशस्त गाळे बांधलेले आहे. गाळे बांधले त्याच्यापासून प्रचंड असा रोजगार निर्मित झालेला आहे. लोकांना नवनवीन बिझनेस अपॉर्च्युनिटीज तयार झालेले आहेत. हे झालं कमर्शियल पार्ट, हे झालं इकॉनॉमिक डेव्हलपमेंट ऑफ इंदापूर. आता मला सांगायचं आहे की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, रोड असेल, पाण्याची उपलब्धता असेल, त्यांनी सगळ्या व्यवस्था व्यवस्थित पार पाडलेल्या आहेत. लोकांना काही छोट्या मोठ्या गोष्टी अडीअडचणी असली तर लोकांना ते मदत करतात. परत क्रीडा संकुल झालं, मामांनी क्रीडा संकुल 55 कोटी रुपयाचं क्रीडा संकुल बांधलेलं आहे. मी स्वतः धावपटू आहे, मॅरेथॉन मी पळतो, तर मला तिथे एक प्रशस्त जागा अशी धावण्यासाठी तिथं झालेली आहे. असे बरेच कार्य लोकांनी मामांच्याद्वारे असू द्या किंवा अंकिताताई शहाच्याद्वारे असू द्या, माझ्या काकांच्याद्वारे असू द्या, हे बरेच प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. वीज बिलाची थक, नगरपालिकेचे वीज बिल 5.5 कोटी हे थकबाकीत होते, त्यांनी ते नील केलेलं आहे. त्यांनी ते हप्ते भरून ते नील केलेलं आहे. 25 वर्षाचा तो प्रश्न सोडवलेला आहे. असे बरेच प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत.
राष्ट्रवादीने बऱ्याच प्रमाणात आहे ना, म्हणजे जवळजवळ 70-80% युवकांना संधी दिली, बरोबर आहे का? त्यापैकीच हे युवक आहेत बघा, शुभम पवार, नवीन मुलगा आहे, पहिल्यांदाच मला वाटतंय या ठिकाणी उभा आहेत. काय आता मतदारांपर्यंत तुम्ही जाताय, काय घेऊन जाताय हे सगळं?
काय नाही, आम्ही जे आत्ता मतदारांपर्यंत जातोय ते म्हणजे फक्त आम्ही विकासाच्या मुद्द्यावर जातोय. म्हणजे काय इंदापूर शहरातील अडीअडचणी असतील, प्रभागातील समस्या असतील, काय म्हणजे फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही प्रत्येक घर टू घर फिरतोय. कोणाच्या अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या अडचणी आमच्यापाशी मांडत पण आहे. त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या अडचणी म्हणजे सोडवण्यास त्यांना सांगितलं आहे. ज्या पद्धतीने आम्हाला म्हणजे ज्या अडचणी सोडवता येतील तेवढ्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न त्यांना प्रत्येकांना आम्ही सांगतोय. पण म्हणजे
पहिलीच लढाई आहे, थोडीशी मनात भीती आहे का? आणि त्यात सुद्धा विशेष सांगायचं म्हणजे ती लढाई तुमच्या घरातच आहे, म्हणजे भाऊभावाच आहेत ना तुम्ही, भाऊभावांच्या विरुद्ध एकमेकांशी असे उभा राहिले, कशा पद्धतीने आता चाललाय तुम्ही पुढे?
काय नाही बाबा, आता कसं आहे बाबा ते विषय आहे, पण मी म्हणजे जी लढाई बघतोय ते फक्त मी ही न बघता फक्त मला जनतेचा विकास करायचा आहे, म्हणजे प्रभागाचा विकास करायचा आहे मला. मी त्या पद्धतीने ही लढाई घेतलेली आहे की असं वैयक्तिक कुठला विषय नाही, काही नाही, मला फक्त जनतेच्या
वैयक्तिक संबंध तसेच राहणार.
तसेच आहेत. मी आता येता जाता पण बोलतोय सगळ्यांना नमस्कार हे सगळे, म्हणजे असं नाही की विरोधात आहेत म्हणून, म्हणजे ते विषय झाला फक्त राजकारणापुरता. म्हणजे आता जे मी आहे असं हा ते चालू आहे, तसा काही विषय नाही.
घरी जसं आहे तेच वातावरण.
पण सगळ्यांबरोबर आत्ता हसून खेळून नाही, फक्त जे म्हणजे प्रभाग मला जे माझ्या उभाजी राहायचे ते फक्त जनते समस्या सोडवायची, म्हणजे जनते समस्या सोडवायचे, प्रभागातले जे काय काम असतील विकासाचे ते मुद्दे घेऊनच आम्ही काय असेल ती सगळ्यांबरोबर चर्चा करतोय आम्ही. बाकी काही नाही, बाकी सगळं हेच चालू आहे आयुष्य.
राहुलजी, काय आता युवकांचं काय, आता हे सगळं तुम्ही पाहताय प्रचाराच्या ह्याच्यामध्ये युवकांनी तर हातात घेतलेलीच आहे, पण युवकांसाठी काय राष्ट्रवादीचं विजन आहे?
आता तुम्ही जाणून बुजून ही बाजारपेठेचा एक व्हिडिओ दाखवा, कॅमेरा ऑन कॅमेरा. ही बाजारपेठ रुंदीकरण करायला लागेल तेव्हा कुठे इथं मार्केट वाढेल. मग असे अनेक प्रश्न आहेत इंदापूर शहरात. आठवडा बाजार असेल, ही बाजारपेठ असेल, ही एक एक वस्तू स्पॉईल होत चालली हळूहळू. ह्याच्यासाठी युवकांना ह्यात उतरावं लागत आहे आणि युवक जर उतरले त्यांना पाठबळ द्यायला आदरणीय कृषी मंत्री आमदार दत्तामामा भरणे यांचा पूर्णपणे हात आहे. आप्पासाहेब जगदाळे असतील, आपले उमेदवार भरत शेठ शाह असतील, ज्यांच्याकडे एक विजनरी लीडर आहेत ते, त्यांच्याकडे संकल्पना आहे, दूरदृष्टी आहे. म्हणून युवकांनाही एवढं एक मनावर भार ठेवून मतदान करावं की आपली कामं खरोखर कुणाकडून होणार आहेत, बरं आपली कामं काय आहेत. आणि इंदापूर शहर आपलं बारामतीच्या आत्ता एक 10% बी बराबरीला नाही आहे, तर ते आपल्याला इम्प्रुव्हमेंट करणं गरजेचं आहे. आणि त्या इम्प्रुव्हमेंटसाठी घड्याळ हे आमचं चिन्ह आहे, लोकांनी त्याला साथ द्यावी. आम्ही हळूहळू
लोक किती प्रमाणात साथ देतील? जरा शेवटचा प्रश्न आहे, 20 पैकी किती, म्हणजे 20 प्लस 1 आहे, काय स्थिती राहील?
21 आपले राहणार, 100% राहणार.
20 प्लस 1
100%, 100%.
100% होणार.
100% होणार. चला, विकासाच्या मुद्द्यावर खरं तर राष्ट्रवादी पुढे चाललेले आहे असंच या सर्व युवकांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर शहराचा विकास राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकेल असा ठाम विश्वास या युवकांना आहे असंच या ठिकाणी म्हणता येईल. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.